सारथीचं केंद्र हे पंढरपूरला व्हावं ही मागणी त्या निमित्तानं केली होती आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना दुजोरा दिला. आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा यांनी सुद्धा मराठा भवनाला 5 कोटी रुपये देण्याचं सुद्धा आश्वस्त केलं होतं. आणि नक्कीच मला खात्री आहे पंढरपूरमध्ये मराठा भवन जवळजवळ एक वसतिगृह आणि मराठा भवन या निमित्तानं नक्कीच पंढरपूरमध्ये उभारील. आणि या निमित्तानं मला सांगायचं आहे की मराठा महासंघ 1980 साली मंगळवेढा तालुक्यामध्ये या ठिकाणी निर्माण झाला. त्यावेळेला या ठिकाणी आमचे जमदाडे सर असतील, रामभाऊ वाकडे असतील, युवराजी कलोरमे सर असतील, दामोदर सातपुते असतील, डोरले सर असतील, विठ्ठलराव नागणे असतील, दर्याप्पा नाना आमचा दत्तू असतील, अशा सगळ्यांनी, विजयराव मुळीक साहेब असतील, या सगळ्यांनी आमच्या आवताडे कुटुंबातली सुद्धा बरीचशी मंडळी त्या ठिकाणी होती. तर अशा अनेक लोकांनी त्या ठिकाणी मराठा महासंघ निर्माण केला आणि त्यावेळेला मराठा महासंघ यांनी नगरपालिकेला निवडणूक नागरी आघाडीच्या नावावर निवडणूक लढली आणि ती निवडणूक सुद्धा त्या ठिकाणी जिंकली गेली. आणि मराठा महासंघ एवढ्या पद्धतीनं त्या त्या ठिकाणी चांगलं काम होतं की तालुक्यामधून आमदार कोण निवडायचा हे सुद्धा या ठिकाणी ठरवण्याचं काम या निमित्तानं होतं. अध्यक्ष महोदय, आज मी आपल्याला सांगू इच्छितो, मराठा समाज हा आर्थिक संकटात आहे. प्रत्येक समाजामध्ये आर्थिक दरी असते. बहुतांशी वेळी समाजातील एक छोटा भाग आर्थिकदृष्ट्या संपन्न असतो तर मोठा भाग आर्थिकदृष्ट्या कमकुवत असतो. त्यामुळे मराठा समाजात देखील हीच आर्थिक दरी आपल्याला बघायला मिळत आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाने मराठा समाजासाठी स्थापन केलेल्या विविध समितीच्या शिफारशीनुसार, अभ्यासानुसार मराठा समाज हा शेतीवरच अवलंबून आहे. याच समाजाकडे जास्तीत जास्त शेती आहे असा या ठिकाणी शेती होती असा समज आहे. कारण आता ही शेती ज्या कुटुंब वाढल्यामुळं त्या ज्या 10 एकर शेती त्या कुटुंबाकडे होती, आज 1-1 एकर त्या ठिकाणी त्या कुटुंबातल्या डिवायडेशनमुळं आणि डिवायडेशनमुळं झाल्यामुळं आज तेवढी शेती त्या निमित्तानं राहिलेली आहे. आपल्या शासनाने मराठा समाजासाठी कैलासवासी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ स्थापन केले. यामार्फत शेतकऱ्यांना व्यवसाय करण्यासाठी बिनव्याजी कर्ज योजना बंद केली होती. एक शेतकऱ्यांना व्यवसाय करण्यासाठी बिनव्याजी कर्ज दिले जाते, परंतु तत्कालीन शासनाने यातील युवकासाठी ट्रॅक्टर कर्ज योजना बंद केली होती, ती त्वरित चालू करावी अशी मागणी मी या अन्वये मागच्या अर्थसंकल्पीय अधिवेशन 2022 मध्ये तारांकित प्रश्न क्रमांक 422 725 या अन्वये मी केली होती आणि त्याची दखल घेऊन, त्वरित दखल घेऊन ट्रॅक्टर जे बंद केले होते तेही त्या निमित्तानं आपल्या शासनानं चालू केली आणि महामंडळातर्फे ज्या व्यवसायांना कर्ज दिले जाते त्यात शेतीपूरक व्यवसाय व इतर सर्व व्यवसायांचा समावेश बिनव्याजी कर्ज मिळण्यासाठी केलेला आहे. परंतु समाजातील युवकांना नवीन शेती घेणे, नवीन विहीर घेणे, नवीन विहीर खोलवणे, गाळ काढणे, बांधकाम करणे, पाईपलाईन करणे, लाईटचे कनेक्शन घेणे, सध्या नॉन ISI ठिबक सिंचन शेतकरी मोठ्या प्रमाणात करीत आहेत. फळबाग लागवड, नवीन बोर घेणे, विद्युत पंप घेणे, फार्म हाऊस बांधणे, जमीन सपाटीकरण करणे, सोलर पंप बसवणे. एका बाजूला कृषीप्रधान भारत देशात शेती हा मुख्य व्यवसाय आहे असे म्हणायचे आणि दुसऱ्या बाजूला शेतीसाठी असणाऱ्या वरील सुविधा बाबी यांचा व्यवसाय वृद्धीमध्ये समावेश नसणे ही शोकांतिका आहे. अध्यक्ष महोदय, भारतीय शेती मान्सून पावसाबरोबर खेळला जाणारा एक जुगार आहे. अनियमित अनिश्चित पावसाचे दर, पिकांचे दर कमी जास्त होणे, पिकावर नवनवीन रोग येणे या सर्व गोष्टीचा विचार करून महामंडळांतर्गत देण्यात येणारी कर्ज मर्यादा 15 लाख वरून 25 लाखापर्यंत वाढवावी. कर्ज फेडीचा कालावधी 7 वर्षावरून 10 वर्ष करावा. तसेच बिनव्याज परतावा योजनेमध्ये सुद्धा सहभागी होण्यासाठी असणारी वयाची अट 18 ते 60च्या ऐवजी 18 ते 75 अशी करावी. तसेच राष्ट्रीयकृत बँका हे कर्ज देत असताना शेतकरी असतील किंवा अन्य असतील तर त्यामध्ये सिबिलची अट टाकून मागे टाकतात. शासनाने त्यांनाही तो अटकाव या ठिकाणी केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, या निमित्तानं मी एवढंच सांगतो, आपण मराठा समाजाला आर्थिक सक्षम बनवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू शकतो, परंतु हा प्रयत्न करत असताना माझ्या इतर समाज बांधवातील, मग ते धनगर समाज असेल, महादेव कोळी असतील, कोळी समाज असेल किंवा अन्य कुठलाही समाज असेल, तर प्रत्येक समाज हा आर्थिकदृष्ट्या सक्षम झालाच पाहिजे. या दुमत असण्याचे दुमत असण्याचे कारण नाही. यासाठी शासनाने प्रत्येक समाजाच्या उन्नतीकरता, उत्कर्षाकरता महामंडळाची स्थापना केलेली आहे. मग यात महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ असेल, इतर मागासवर्ग विकास असेल, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ असेल, नाईक विमुक्त जाती व भटक्या जमातीचे महामंडळ असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ असेल, मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी व मेंढी विकास महामंडळ असेल, तर अशा ह्या सगळ्या महामंडळांना बूस्ट करून जादा निधी देऊन त्या ठिकाणी हे महामंडळ सर्व समाजातील जे नवीन युवक असतील, नवीन शेतकरी असतील, या सगळ्यांना या ठिकाणी मदत करण्याची भावना या निमित्तानं केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी शेवटी एकच सांगू इच्छितो, की समाजामध्ये ज्या दरी निर्माण झालेल्या आहेत, ज्या पद्धतीनं जे युवक त्या ठिकाणी भांडण करत आहेत, हे भांडण न करता एकोप्यानं आज कारण बघतोय की या सभागृहात पहिल्यांदाच येण्याची मला संधी मिळाली, परंतु या सभागृहात बघत असताना या ठिकाणी ज्येष्ठ सदस्य आहेत, ज्येष्ठ सदस्य या ठिकाणी म्हणजे प्रत्येक जण भाषण करताना सांगतो यात काय राजकारण नको, पण काही जणाला या ठिकाणी राजकारणाचा गंध त्यांच्या भाषणातून या निमित्तानं मला दिसला गेला. त्यामुळं अध्यक्ष महोदय, मी इतकंच सांगेन की मनामध्ये तेढ ठेवून ना किंचाळली जावी, माणसाची मानसिकता ही माणसाळली जावी. धन्यवाद अध्यक्ष महोदय.